नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
कितवी माळ आहे आज?
आज तिसरी.
तिसरी.
तर आज सकाळी 5:30ला उठलो आम्ही.
आम्ही रोज उठतो दोघी जणी.
कोण कोण?
मी नात्या 5लाच उठतो.
रोज?
आता 5लाच उठेले, पण मग चूल गिल पेटली, आता 5:30 वाजले.
सोन्या बी उठला लवकर आज.
हा.
अभ्यास चालू झाला त्याचा. ते कपाळाला अष्टगंध कालचाच आहे का?
हा.
मला वाटलं आंघोळ गिंगोळ सगळं झालं काय.
नाही नाही, रात्री मेकअप करून तोंडात प्या धुवून बसला होता, म्हणजे झोप नाही येणार असं.
हा, आणि ही बोटुकली.
ह्या झोपेले यायला इकडे टाकून देते आणि आता हे पसारा उचलते ना, एक रूम असल्यामुळं असे बघा ताई सगळं खाली ठेवावं लागतं झोपाची वेळेस, मग तेव्हा जागा पुरते आम्हाला.
तर मंडळी आता वाजले पहा 6:30 आणि आज तिसरी माळ आहे आणि आजचा शुभरंग आहे निळा. तर ही एक वेल आहे, म्हणजे रानटी वेल आहे ती. तर ही सोनूची मम्मी त्याच्याकडेच पाहू राहिली.
पाहुणे राहिले हो, निळे फुलं आहे ना, तर चालते का नाही प्रश्न पडला मला, तर मी एक तोडून आणलं. आता चांगल्या अनुभवी माणसाला विचारेन मी चालते का नाही, त्याच्यानंतर घे.
हा, कारण गोकर्णाच्या झाडाला येत असते है ना निळे फुलं. आणखी तर दुसरं झाड आम्ही आजूबाजूला पाहिलेलंच नाही.
पाहिलेलंच नाही.
जर कधी निळं फुल नाही भेटलं तर आम्हाला भोकरदनला जाऊन विकत आणावं लागेल.
झेंडू गौकर्ण नाही भेटणार तरी पण.
तिथं असेल ना बाकीचे काही निळे फुलं भेटू शकते ना.
हा भेट
आज त्यांनी अरेंज केले असेल दुकानदारांना बी हा.
माळीसाठी.
तर हे फुलं पहा तुम्ही पण किती अट्रॅक्टिव्ह आले.
लेच भारी आले ते, म्हणून माझं असं मन झालं तोडायचं जाऊन, पण म्हणलं चालते का नाही चालते, नसेल चालत हो,
रानटी फुलं येते, बरोबर आहे ना.
पण दिसते किती भारी पहा ना.
तिथं उभा राहा, एक फोटो काढतो.
हा.
तर आता वाजले पहा 6:30. रांगोळी वगैरे सडा टाकणं झाला. तर इकडं बी सोनूच्या मम्मीना पावलं वगैरे काढले पहा. आणि सोनूच्या मम्मीला एक लय वाईट खोड आहे, ह्या अशा पॅन्डी टाकायच्या दरवाज्यात. काल नाही का पाहुणे येणार होती, रील स्टार शिवानी, आदिराजे, युवराज.
मग मी उचलून ठेवू फुले असते ना, तुम्ही काही गरज होती उचलून ठेवायची, ठेवत होते मी, कोणी आलं गेलं तर उचलून ठेवते.
मग सांगून येते का आपल्या घरी कोणी?
आपल्याला फोन करून नाही येत कोणी, घर विचारत विचारत येतं, सोन्याच्या पप्पाचं घर कोणतं आहे म्हणून.
तर म्या 3 पॅन्डी उचलल्या इथून. एक इथं होती हो, एक इथं आणि एक इथं. म्या नाही का सोनूच्या मम्मीला पायपुसणे घेऊन दिल होती. हे एक घेऊन दिलोय आणि आणखी एक होतं कपड्याचं, ते आतून टाकत होतो, बरोबर आहे.
ते एक आहे.
हे एक जुनं आहे तरी बी ती
ते कपड्याचं खराब झालं सोनूज पप्पा.
हो ना, मळके चळके पॅन्डी पुंडी टाकून होती तिथं, काऊन की इकडं घाण नाही हो. पण ज्यावेळेस समोरून कोणी एंट्री करतं तर त्याला किती बॅड इम्प्रेशन जात असेल ते.
अहो थोडे दिवस मी आता लय मोठी पायपुसणे भरून घेणार आहे.
मी तुला आणखीन आणून देतो ना.
हो, कारण की असं वाटतं एकच रूम आहे, घरात आल्यावर दर्शक डाग डुग दिसलेले पाहिजे.
पण ते काय फायदा नाही ना इकडे एवढं निर्मळ चिरमळ ठेवून.
तर समू उठली पा आता. समू, गुड मॉर्निंग बेटा. <laughs> झाली बाई झोप? झोपा झाला नाही?
नाही झालं हो, खरंच नाही झालं.
रातची जागी होती ती.
तिला रात्रीची झोपच नाही आली, तर आता बी झोपन ती परत अर्धा एक तासात.
पण रडली नाही या रातभर?
नाही, खेळली.
जागी होती, खेळली ती.
खेळली, गप्पा सांगितल्या.
हा.
पण आता किती छान नाही म्हणली ती.
पण <laughs> हा, तर सोन्याचं चालू आहे अभ्यास आणि दिवा रातचाच चालू आहे का कंटिन्युअसली? आणि तो इथं बी रांगोळ काढली आहे ना?
हा, मग सगळं साफसफाई झाल्यावर सकाळी इथं तिथं रांगोळ काढून घेत असते मी. पहिले देवापुढं काढते, नंतर बाहेर काढते.
तर रांगोळ बिन आंघोळीत चालती का?
चालती ना,
तो पहिली रांगोळ काढली मग आंघोळ केली ना?
कारण की आधी घर पुसून घेतलं, मग रांगोळ काढली, मग आंघोळीला गेले.
चालतं का तसं पण? माय काय करू राहिली?
आंघोळ झाली त्यांची आत्ताच, आता दूध आणायला जाईन त्या. डोकं विचारत असून बाहेर.
आता मी बी आंघोळ करून घेतो.
तुम्हाला पाणी तपेले टाकून देऊ राहिले त्या लगेच, म्हणजे सगळ्याच्या आंघोळी होत्या. आणि आमच्या समोर काय आज आंघोळ घालायची नाही, आभाळ असल्यामुळे काल घातली होती.
तर चला, माझं पाणी तपलं का पाहू. ही इकडं माय आहे. काय करू राहिली मा?
धुणं भिजवायला राहिले.
काय झालं, पाठीमाग नाना नानी आलते ना आपल्याकडं, तेव्हा आंघोळीची सोय नव्हती.
हा. नाही.
कारण आमची आंघोळीची सोय तिकडं जुन्या घरात होती पाठीमागून.
हा.
ते घर पाळलं तर आंघोळीची सोय बी मोडली तिथली. म्हणलं मग त्यांना कुठं उघड्यावर आंघोळी भुंगोळी करायला लावता, इथंच त्याला आंघोळी करायला लावल्या त्या दिवशी. आणि तेव्हापासून आम्ही बी इथंच आंघोळी करू राहिलो. तर मग पाणी तपू राहिलं, तपलं पाहिलं की खळखळ उकळलं पाणी, ढन ढन जाळ चालू आहे आणि अशा वाफा निघू राहिल्या. या कोपऱ्यामध्ये आमच्या आंघोळीची व्यवस्था होती. तर आता घर पाळल्यामुळं आंघोळीचे वांदे झाले तर मग त्याच्यामुळं तिकडंच करतो. आणि हे घर पाडायला दिले आपण, ते लोक बी नाही आले 2-3 दिवसापासून. पानं पडून त्याला फोन करून पटापटा आवर्त करणं ते. आता हे मक्काचे वावरं खाली होईन तर तिकडं वावरात आपलं कोंबड्याचं शेड आहे ते उचलून इकडं आणणं आहे आपल्याला, नाही तर मग पुन्हा हे वावरं जे आहे तर गुतून जाते पुन्हा याच्यात रब्बीचे पिकं राहील. तर आता वाजले पहा 7 आणि भगुन्यामध्ये दूध टाकलं तापाला.
हा.
दूध तपलं की मग चहा आहे ना?
हा, चहा आणि पीठ भिजू राहिले.
हे कशाचं आहे, भाकरीचं का गव्हाचं?
नाही, गव्हाचं आहे, गव्हाचं. हे सोनूच्या डब्यासाठी.
अच्छा, हा हा हा. तर मायचं असं चालू आहे पहा इकडं सोनूच्या डब्याची तयारी. आणि मायनं फुलं बी आणले पहा गोकर्णाची आहे ना?
हा.
आता आज तिसरी माळ आहे, शुभरंग निळा आहे. आणि माळ कोणती घालावा असं पाहिलं मी यूट्यूबलाच, तर काही व्हिडिओत सांगितलं की दुर्वा किंवा दुर्वा नाही भेटला तर झेंडूच्या फुलाची घाला, आणि काही व्हिडिओत सांगितलं की निळ्या कलरच्या फुलाची घाला, गोकर्णाच्या वगैरे आहे ना.
हा.
तर काय करावं काही कळत नाही, प्रत्येक व्हिडिओत अलग अलग सांगते. तर काय निर्णय घेतला मग तो?
मी आज गोकर्णाचीच घालणार आहे.
तर हे गोकर्णाचे फुले पहा, मस्त निळे निळे, तर याची माळ घालणारी. तर आता वाजले पहा 7:30. या चहा घ्यायला आमच्या साहेबाला पहा किती सेवा आहे साहेबाची.
अहो
साहेब काय ते टॅबला घालून येते काय आता?
नाही हो, लेकरू अभ्यास करू राहिलं, रात्री 12 वाजे लोक सकाळी 5 साडेपाचलाच उठतं, त्याला रँक आण नाही.
बरोबर आहे, रँक नंबर आणणं आहे ना मॅडमचा का?
हा,
चहा घेऊ राहिले, या चहा घ्यायला.
हा. आणि इकडं झाली पहा सगळी पूजापाती. ही अशी गोकर्णाच्या फुलाची माळ घातली आपण. आणखी काय काय केलं? आरती केली का?
गोकर्णाच्या फुलाची माळ घातली, पुन्हा बाहेरून लाल फुलं आणले ते ठेवले, आणि घटाला पाणी टाकता ना ते टाकलं, पूजा केली, धूप लावला, अगरबत्ती लावली आणि ते नैवेद्य ठेवला आणि आरती केली.
आरती नाही केली का?
आणि आरती केली, सगळं झाल्यावर आरती केली.
अच्छा. तर आता वाजले पहा 7:45. मायच्या चपात्या झाल्या.
भाकरी चालल्या.
हा, 2 टाकाच्या भाकरी
हा दोन. हिला एक शाळूची टाकायची
आणि सोयाबीन वडा येऊ आहे ना सोनूला.
सोनूला. हा
इतका?
नाही आता बी काही ना काही.
हा उरला तर मग खात म्हणून.
तर मी त्याच्यासाठी अगोदर पाणी उकळून घेतलं, त्याच्यामध्ये सोयाबीन वडा टाकला, तो चांगला पिळून घेतला आणि असा कापला बघ आता इथं
हा हा हा.
तेल टाकलं आणि तेलामध्ये कांदा तळायला टाकलेला आहे आणि हे मसाले घेतले थोडीशी, थोडीशी हळद, परवीन मसाला, लाल मिरची आणि सुहाना मसाला. आता कांदा तळला बघ आता ही छान, तर याच्यामध्ये हे मसाले टाकून देते मी. याच्यामध्ये परवीन, लाल मिरची, सुहाना मटन मसाला आणि हळद आहे. ते चांगलं तळलं की कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये.
परवीन नाही म्हणायचं, कांदा लसूण मसाला.
मग आपल्याकडे परवीनच म्हणते ना, तर मग
तर मग तिकडे त्यांच्याकडे नाही म्हणत, तर त्यांना कळंन का परवीन काय टाकलं तो? कोणाचा भाऊ आहे का कोण आहे तो परवीन?
आता हे सोयाबीन वडे टाकू राहील त्याच्यामध्ये कापलेले.
याला असं हलवून घ्यायचं आहे ना.
हा
आणि पाणी टाकावं लागतं का?
नाही, पाणी नाही टाकायचं आता, मीठ टाकून झाकून ठेवायचं.
वाफ वाफात होऊन जातं.
अगोदर त्याला गरम पाण्यामधून पिळून काढलेले ना, तर ते नरम झालेले.
हा.
तर मग आता मीठ टाकलं आणि वाफून घेतलं की झाली भाजी.
तर मंडळी आता वाजले 8 आणि आपली समूह उठली. आत्ता झोपली होती 7 वाजता. झाली बाई झोप?
झाली का झोप? हम्म? झोप थोडा वेळ, मम्मी बाहेर गेलेली.
बाय समू.
दादा चालला ग शाळात.
बाय, चाललो आता मी स्कूलमध्ये.
हा, तिला टाटा करून जा, बोलून जा तिला.
चाल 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 चाल, बाय, चाललो, बाय.
चालला?
हा.
अहो त्याला बेस्ट ऑफ लक करा सोनूचे पप्पा.
8 वाजता.
आजपासून त्याचे खरे खरे पेपर आहे.
काल डुप्लिकेट होते का?
मग त्याचे मार्क नाही राहते, फक्त ग्रेड राहते.
हा, ग्रेड राहते त्याचे.
जीकेचे, कम्प्युटरचे.
काय राहतं?
ग्रेड.
ग्रँड राहते?
ग्रेड.
ग्रेड ग्रेड राहते त्याची.
आणि आज त्याचा आजपासून त्याचा 80 मार्काचा पेपर आहे, तर त्याला असा आशीर्वाद द्या की त्यांना असा फर्स्ट क्रमांक आणला पाहिजे.
मार्काचा पेपर आहे.
तर माझ्याकडून तुला आशीर्वाद आहे, तुला 110 120 असे काहीतरी टक्के पाडाव.
हा, जास्त त्याच्यापेक्षा सोनूचे पप्पा जास्त, नाही.
पण कमी नाही.
बापरे.
जा बेटा,
आमचं दर्शन नाही घेतलं चालल, पण आम्हाला प्राऊड वाटन असं काहीतरी करून दाखवा जाय.
आईचं घे दर्शन. आईचं आईचं हा, आईचं त्यांचं बी घे जातानी.
बरोबर आहे का नाही?
ठीक आहे, दमन जा बाळा. हा, बाय बाय.
शिक दादा खून शिक, शिक त्याच्याकून काही जर सक शिक.
या पाहना काय हातरुणात आराम करत्या, टेन्शन फ्री.
काय घे तिला, उठली ती.
पिल्लू.
तर आता वाजले पा 8:30. समूह बोट चोकता चोकता खेळू राहिली. लाज वाटू दे ना बाई जरशी, वाटू दे ना लाज. कशाला चोकती ते बोट? ऐकत काऊन नाही तू मग? तू मग ऐकत काऊन नाही? ऐकत काऊन नाही तू मग? तो पप्पा आहे ना, मग ऐकत काऊन नाही तू? तर आतापासूनच नाही ऐकू राहिली मग. मोठं झाल्यावर काय ऐकशील तू? राग आला मला तो आता. खेळ इथंच तू, तुला नाही घेत मी. तर समूह खेळू राहिली आणि सोनूची मम्मी काय करू राहिली पाहू आपण.
सोनूज पप्पासाठी या मिरच्या तळल्या मी तोंडी लावायला, आणि आता शेंगदाण्याची आमटी करणार आहे. तर शेंगदाणे आणि 2-3 हिरव्या मिरच्या वाटून घेतल्या. आणि इकडं पाहताही हे मिक्सरमध्ये काढून ठेवलं भगर आणि साबुदाणा सकाळीच भिजू घातला होता, याला मिक्सरमधून काढला आता. आणि जेव्हा ती फराळाचं करण तेव्हा त्याला मी छान अशी धिरडे करून देईन याची गरम गरम
आमटी आणि धिरडे
आणि सोबत हिरव्या मिरच्या.
ओके.
आणि आज माहिती का मी दळायला दिलं पीठ, काल जी भाजभूज केली होती ना मी भगर धुवून वाळू घातली होती आणि राजगुरा भाजून घेतला होता. तर आता म्हणे संध्याकाळी येताना दळून आणून, तर आज संध्याकाळी भाकर आणि डांगराची भाजी करण तुम्हाला.
ओके. तर 9:15 वाजले पहा आता.
आणि आपली समू एका महिन्यापूर्वी अशी हातावर होती, हातावर हाय ना बाई, हातावर होती ना तू? तर आता ती तिचं तिचं खेळती एकटी. आता अर्ध्या घंट्यापासून ती जागी आहे आणि इथंच आहे. काही कोणी लागत नाही तिला. कस काय एवढी हुशार झाली बाई तू? एक महिनाभरापूर्वी किती तुझ्या मम्मीला सल्ले येत होते, तिला खाली ठेवायची सवय लावा, तुम्ही तिला अंगावर करून घेतलं आ, तर ती इथं खेळू राहिली. माय दिसत असन तुम्हाला बाहेर भांडे घासू राहिली. आणि सोनूची मम्मी दाखवतो काय करू राहिली. तर सोनूची मम्मी करू राहिली धिरडे.
आणि आमचा सगळा स्वयंपाक आता झाला, लगेच आम्ही अर्धा तासात जेवायला बसणार आहे.
अग सोनूची मम्मी, हे तुंप नको टाकू मला, मला नाही खा वाटत, मी गरीबाचं लेकरू आहे. तेल नाही नव्हतं राहत आम्हाला तेल.
खरंच नव्हतं राहत.
खरंच नव्हतं राहत ना. मग हे तुला आणले तर तू खाय.
आज थोडे आहे की आता चांगले दिवस आले तर मी एकटीन तूप खायचं, सगळ्यांनी खायचं.
चांगले कुठं आले दिवस?
चांगलेच आले, पहिल्यापेक्षा बरे आहे आता खूप.
कर्ज किती तुझ्यावर?
कर्ज तर सगळ्यावरच राहतं, मग आता घराचं काम करू राहिलो तर मग फेडू.
मग असं तू पण ते खाऊन फिटणार आहे का ते?
आपण का नेहमीच खातो का? काही साबुदाणा केला तेव्हा, शिरा केला तेव्हा, वरणावर असं रोज थोडे तुपात पोळ्या खातो आपण.
पण मला आता उपवास रोज आहे ना 9 दिवस, जाईन ना डब्ब संपून.
काही नाही होत मग, नाही संपत.
थोडं थोडं लावायचं आहे मग. हो <laughs> खरं सांगू राहिलो तुला.
हो ना,
हा हो बाई, तेल नव्हतं राहत, बिगर तेलाचं खायले.
तर ते मला बी नाही धकत ना हो सोनूश बाप्पा एकटीला, मग सगळ्यांनी खाल्लं तर मला बी खाल्ल्यासारखं वाटतं.
बर थोडं राहिलं बाई. हा मम्मीच होत होत आलं.
एकच धीरड राहिलं.
हा तवर खेळ तू. हा काय काय म्हणती? हं? काय म्हणती? 25% तर ज्या व्ह्यूज आहे आम्हाला 25% समजा सरासरी 15-20 हजार येत्या ना, याच्यातल्या चारानी व्ह्यूज तर तुझ्यासाठीच आहे, तुला पाहायसाठीच बरेच जण व्हिडिओ पाहते आपला. अरे बाप, काय आनंद झाला तिला. <laughs> हाय कर मग त्याला सगळ्याला हाय कर. असं असं करायचं इकडं पाय, असं असं कर, कर ना बाई.
हा, <laughs> खेळ मग बाई थोडा वेळ. हा, झाले मा भांडे?
हा, झाले.
आपण आता लगेच
जेवून घेऊ.
मी फराळाचं करतो, तुम्ही जेवा.
हा हा.
तर चला मंडळी जेवाला.
या जेवायला.
हा, माय बसली पहा लगे.
सोयाबीन वडा आहे, मिरची उकडेल आणि बाजरीची भाकर.
कोणता वाडा आहे?
बाई, सोयाबीन वडा नाही आता त्या गोबी करेली मी ती.
सोयाबीन वडा. मग? हा?
पत्ता गोबी.
मऊ.
आणि सोयाबीन वडा याव कोरडा ज्याला खायचं म्हणलं आत्या खाईन नाही तर डबल सोन्या खाईन या बा.
मी ते सोयाबीन वडाच आहे.
हे ओ साहेबीन वाडा आहे.
हा.
आणि साहेब वाडा कुठे?
हे गोबी.
बर, तू खाल्लं तुला चव बी कळा ना का?
मला समजलं नाही.
बाई.
गोबीमध्ये मी पाणीच नाही टाकलं, तशीच गोबी मिठामध्ये कलसून घेतलेली, तर त्याच्यामुळे ती एकदम गाळ गाळ होऊन गेली.
हा.
तर ही सोनूज पप्पाची आमटी आणि हे त्याच्यासोबत धिरडे. आज आता भाकरी राहीन आजपासून.
हा.
आणि तुमच्या हाताने मिरच्या घ्या स्वामीनी माझं.
बापरे, मै डब्बी तर काही भारी मिरच्याची. <laughs>
डब्बी ती सोनूच्या डब्याची आहे.
आणि इकडे चबटा बनक करजो मग जाईन उपवास बाटून.
काहीच नाही करत हे अंतरा नाही आता अंतरान तो.
हा, अंतराने अंतर.
हे बा सोनू पप्पा, इकडं पा दाखवा ताईला, हे बा हे तुमचं.
हा, हे अंतरा नाही आपलं आहे ना.
हा, आणि हे असं अंतराने.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग, धन्यवाद, बाय.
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 बाय.